असा ब्लाऊज शिवायला प्रॉब्लेम येत आहे का? ह्या ब्लाऊजला तुम्हाला टक्स मारायचे की नाही ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जेव्हा आपण ज्यावेळेस आपल्याला वर्कचं ब्लाऊज असतं तर तेव्हा टक्स मारता येत नाहीत, अशा वेळेस काय करायचं, आपले कप साईज किती आहे त्याच्यावर डिपेंड. आता ह्याची बी कप साईज आहे. बी कप साईजचा डाच मार्जिन आहे पाच सेंटीमीटर. इथे पाच सेंटीमीटरची मार्किंग केली मी. तर हे किती अंतर हे मोजायचं फिटिंगच्या साईडचं टोटली, ते साडे एकवीस आहे, साडे एकवीस आहे. तर हे साडे एकवीस जिथं येईल तिथं क्रॉस, साडे पाचची मार्किंग केली तिकडे क्रॉस पकडायचा आणि इथे मार्किंग करायची आणि हे सरळ टीप मारू लाईन मारून घ्यायची अशा प्रकारे. तर हा झाला आपला टक्स किंवा डाच. आता इथे बघा, इथे आपण मार्किंग केलेली, हे फक्त मुंड्याला कव्हर करायचे आपल्याला हलक्या आकारामध्ये अशा प्रकारे. तर हे कट करून घ्यायचंय. आता इथे तुम्ही किती अर्धा इंचाचा एक इंचाचा जो टक्स मारत आहात त्याच्या डबल घेऊन मार्किंग करून करायचे. हे मी डाच मार्जिनच्या नेम डाच मार्जिन टोटली कापून टाकलेली आहे मधली. हे झालं आपलं प्लेन विदाऊट टक्स ब्लाऊज. पण याच्यामध्ये आपण टक्स ऑलरेडी कट केलेला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये टक्स कंपल्सरी आहे, फक्त टक्स मारायचा नाहीये. अशा प्रकारे मी अस्तर कट करून घेतलेला आहे. इथेही मी टक्स कापून घेतलेला आहे डाच, जसा पेपर पॅटर्नवर होता त्या टाईपमध्ये. याला आता आपल्याला पॅच करायचा आहे. तो कसा, इकडे बघा, हे आता पूर्ण भरलेलं आहे, त्याला टक्स कुठेही मारता येत नाही. जर मारायचा म्हटलं तर हे डायमंड तोडावं लागतात आपल्याला, आणि हे डायमंड तोडलं तर ऑर्गेन्झाचं कापड पूर्ण टोटली फाटलं जातं. हे उसवलं तर याला आतमध्ये वायरची एक टीप असते, ती उसवली तर टोटली डिझाईन खराब होतं, त्याच्यामुळे टक्स मारायचा नाही. असा पॅच करून घ्यायचा आहे, दोन्ही साईडला सेम अंतर सोडून पॅच करून घ्यायचा आहे. ऑलरेडी आधी सेंटर काढून घेतलेला आहे.
सेंटर मॅच करत करत पॅच करायचा आहे. अशा प्रकारे सेंटर कव्हर करत करत पॅच करायचा. सेंटर बिलकुल कुठेही मिस होऊ द्यायचा नाहीये. अशा प्रकारे याच्यामध्ये वर्क येते मध्ये मध्ये, तिथे बिलकुल टिप येत मारत नाहीये मी, फक्त कव्हर करायचा प्रयत्न करते. बघू शकता, अशा प्रकारे परफेक्ट असा पॅच होतोय. टोटली पॅच करून घेतलेला आहे. ऑर्गेन्झाचं कापड असल्यामुळं पॅच व्यवस्थित होत नाही. पॅच व्यवस्थित होण्यासाठी व्यवस्थित दाबून दाबून पॅच करायचं आहे. डिझाईन मुळे खराब झाल्यामुळे पॅच व्यवस्थित होत नाही. हे बघा, वरचा किती सुंदर पॅच झालाय. आता या डिझाईन मध्ये आकडलं गेले, त्याच्यामुळे इथे थोडासा फुगा दिसतोय, पण तो कंपल्सरी दिसतोच. त्याला टक्स कुठेही मारता येत नाही, त्याच्यामुळे ऑलरेडी आपण कट केलाय टक्स. त्याला गळा कसा जोडायचा तेही मी दाखवणार आहे. याला आपण पॅच करून घेतोय गळ्याला. हा गळ्याचा शेप आहे त्यांचा, हे बघू शकता. अशा प्रकारे आपण पॅच करून घेतोय. शक्यतो मी इस्त्री वापरत नाही, फक्त जास्त हेवी गरज असेल, कॉलर असेल तरच मी इस्त्री वापरते. अशा प्रकारे मी पॅच करून घेतलेला आहे. एक सेंटीमीटर कापड सोडून कापते.
आपण पंचकोन गळ्याला हात शिलाई पट्टी कशी लावायची पाहणार आहोत. हा पंचकोन गळा आहे, हा पंचकोन गळा आहे. अशा शेपमध्ये याला आपण कॅनव्हास काढू शकतो. आणि कधी कधी आपल्याला म्हणजे जाड कापड होत असतं कॅनव्हासमुळे, आणि कधी कधी वेळ वेळ पण नसतो. अशा वेळेस हात पट्टी कशी लावायची आपण पाहूया. क्रॉस काढलेली हात पट्टी आहे, जोडून घेतलेली आहे, फुल क्रॉसमध्ये काढलेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी एक मारून घेत आहे, तर किती मारून घेत आहे, अर्धा सेंटीमीटर टिक मारत आहे. प्रत्येक वेळेस आपण एक सेंटीमीटर टिक मारतो, याला मी अर्धा सेंटीमीटर टिक मारत आहे.
त्याला मी अर्धा सेंटीमीटर टिप मारत आहे. तर ही पट्टी आहे. आता परफेक्ट मॅचिंग असल्यामुळे तुम्हाला लक्षात येते की नाही बघा, ही पट्टी आहे. इथे मी पूर्ण टोटली डबल केलेली आहे पट्टी, चार साडेतीन सेंटीमीटर काढून इथे एक बरोबर कोपऱ्यावर प्लेट मारली आणि अर्धा सेंटीमीटर टिप मारत आहे मी. बघू शकता, बरोबर कोपऱ्यावर आल्यावर मी प्लेट मारली. आता पुढेही मी अर्धा सेंटीमीटर टिप मारली. तर अशा प्रकारे बरोबर कोपऱ्यावर आल्यावर टोटली कापड फिरवून प्लेट मारायची आहे. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. इथे बघा, प्लेट मारून कापड फिरवते. दोन पॉईंटला प्लेट मारली बघितली तुम्ही. आता इथे सरळ कापड आहे, प्लेट कशी मारायची बघा. हे कापड सरळ परत इथे जेवढं वळवायचं तेवढं या साईड प्लेट मारायची, जेवढं वळवायचे तेवढीच प्लेट मारून घ्यायची आणि ती बरोबर कोपऱ्यावर बसली पाहिजे, म्हणजे आपल्याला पंचकोनी गळा करायला त्रास होत नाही. अशा प्रकारे पूर्ण पट्टीला मी प्लेट मारून घेतली. प्लेट्स मारली बघितल्या तुम्ही. आता परफेक्ट कापड मॅचिंग त्यामुळे थोडासा व्यवस्थित दिसत नाहीये आणि दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करते. अशा प्रकारे मी पंचकोनी गळ्याला पट्टी लावून घेतलेली आहे शिलाईची. आता हे अर्धा सेंटीमीटर मी मारलेला आहे. याच्यातूनही थोडंसं कापती आहे, कारण जेणेकरून पट्टी बाहेर यायला नको. फक्त आणि फक्त पाव सेंटीमीटर सोडती मी, जेणेकरून आपली टिप निसटली नाही पाहिजे आणि परफेक्ट अशी फिनिशिंग झाली पाहिजे. अशा प्रकारे हे बघू शकता तुम्ही. आणि हे अर्धा सेंटीमीटर कापून घेतलेलं आहे, पाव सेंटीमीटर सोडले. आता हे कोपऱ्यांना बरोबर कोपऱ्यांना फक्त चटके द्यायचे, उठावाला द्यायचे नाही. कोपऱ्यांना टोटली चटके दिले, कोपऱ्यांना चटके देत नाही. आपलं कापड आपलं राहणार नाही ना, याची पूर्णपणे काळजी घ्यायची. बघा, यात अस्तर आणि कापड हे दोन्ही एकत्र करते मी आणि दोन्ही एकत्र एकत्र करून किनार मारते. आपण याच्या आधी फक्त अस्तरवर जोडलेल्या कपड्याला किनार मारले बघितलं असेल. किनार, किनार म्हणजे कडेला, बऱ्याच जण बापिकही म्हणतात, पण बापिक म्हणजे काय, ते दाबून टाकतो दोन्ही एकत्र कापड. अशा प्रकारे पूर्णपणे ज्यावेळेस तुम्ही कोपऱ्यावर येता त्यावेळेस ही एक प्लेट तुम्हाला बाहेर दिसते, ते दाबून द्यायची, किनार खाली बसली पाहिजे. हे बघू शकता अशा प्रकारे आपण जे नंतर किनार मारणार आहोत त्या किनार खाली ऍडजस्ट झाली पाहिजे प्लेट्स, व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आणि एवढी सुंदर दिसते ना याची, कोणीही म्हणणार नाही की तुम्ही कॅनव्हास लावला नाही, प्रॉपर कॅनव्हास सारखी दिसते आणि खूप सुरेख असा गळा दिसतो. मला दाखवते गळा. अशा प्रकारे टोटल किनार मारून घेतलेला आहे. बघा, हा पंचकोनी गळा आहे, किती सुंदर असा शेप आलेला आहे, सुंदर असा शेप आलेला आहे. प्रत्येक कोपरा परफेक्ट निघलेला आहे. हा कोपरा परफेक्ट निघलेला आहे. हा फ्रंटचा गळा आहे.
प्राइम डिस्काउंट भी इसीलिए अमेज़न फ्रेश से ग्रोसरी लाओ, नहीं तो महंगा पड़ेगा।
প্রতিদিন হাজার হাজার তেলাপিয়া মাছকে কেটে খেতে দেওয়া হয় কাঁকড়াকে। শুনতে অবাক মনে হলেও এভাবেই কাঁকড়া চাষ করে আসছেন সাতক্ষীরার কাঁকড়া চাষিরা। এখানকার এই কাঁকড়া রপ্তানি করা হয় বিদেশে। অনেক লাভজনক হওয়ায় দিন দিন বাড়ছে এই কাঁকড়া চাষের।